सोलापुरातील वालचंद कॉलेज समोरील श्री पंचमुखी हनुमान देवस्थान पटांगणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशोक प्रभात शाखेच्या वतीनं यंदा दिनांक पंधरा एप्रिल ते दिनांक पाच मेपर्यंत रोज सकाळी साडेसहा ते आठ दरम्यान उन्हाळी प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर बारा ते चोवीस व पंचवीस ते चाळीस या वयोगटात ठेवण्यात आले आहे. यामध्ये सूर्यनमस्कार, शारीरिक व्यायाम, साहसी खेळ, दंडलाठी, पद्यगीत, बोधकथा यांचा समावेश असणार आहे. यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शन लाभणार आहे. सदर या शिबिराचे शुल्क फक्त एकशे पन्नास रुपये ठेवण्यात आले आहे. तरी इच्छुकांनी लवकरात लवकर नाव नोंदणी करावी असे आवाहन करण्यात आले आहे. यासाठी संपर्क क्रमांक आहे बालाजी येल्ला एक्क्याऐंशी सत्याहत्तर एक्क्याऐंशी तेहतीस एकोणीस, महेश काकी शहात्तर वीस बारा सत्त्याण्णव शून्य पाच.
भावमनी हा नित्य वसे, भक्तीत जागण्या, शाखा आपुली चालतसे. रायाच्या पराक्रमाची येथ साधना होत असे. राष्ट्रभक्ती हृदयात जागण्या.
डॉक्टर हेडगेवार कोण होते? तर बऱ्यापैकी खूप जणांना त्यांचं नाव पटकन घेता येत नाही आणि नवीन असलेल्या लोकांना सुद्धा त्यांचं नाव माहिती नसतं, कारण कुठल्या पाठ्यपुस्तकामध्ये त्यांच्या नावाचा उल्लेख येत नाही. पण.
नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशोकनगरच्या वतीने आजपासून अशोकनगर उन्हाळी शिबिर हे आपल्या या पटांगणामध्ये आजपासून सुरू झालेलं आहे. भावनाऋषी पटांगण जे आहे वालचंद कॉलेज समोर, त्या पटांगणामध्ये दररोज सकाळी साडेसहा ते आठ या वेळेमध्ये या शिबिराचं आयोजन आपण केलेलं आहे. याच्या पाठीमागचा उद्देश आपला एकच आहे की आजची जी तरुण पिढी आहे ती मैदानात खूप कमी प्रमाणात दिसते. बरेचसे जे खेळ वगैरे आहेत ते आज मोबाईलमध्येच आले असल्यामुळे आपल्यातून मैदान हे थोडंसं निघून चाललं आहे आणि आजच्या तरुण पिढीला जरा शारीरिक असो किंवा मानसिक असो बळकट होणं गरजेचं आहे. या उद्देशाने आपण या शिबिराचे नियोजन केलेलं आहे. तरी मी सगळ्यांना या न्यूजच्या वतीने आवाहन करतो की सर्वांनी रोज सकाळी साडेसहा ते आठ या वेळेमध्ये पंचमुखी हनुमान देवस्थानम भावनाऋषी पटांगण येथे उपस्थित राहायचं आहे. याच्यासाठी आपण दोन वयोगटामध्ये या शिबिराची आखणी केलेली आहे. वय वर्ष पंधरा ते चोवीस आणि पंचवीस ते चाळीस अशा दोन्ही वयोगटामध्ये हे शिबिर होणार आहे. आणि जे आपले अजून अजूनही कोणी आपले आप्तबंधू, नागरिक वगैरे असतील तर त्यांनाही या शिबिराचा निरोप द्यायला हरकत नाही. या शिबिरामध्ये आपण मुलांसाठी असो, मुलींसाठी असो, सगळ्यांसाठी आपण या शिबिरामध्ये येण्याचं आवाहन करतो आहे आणि जास्तीत जास्त संख्येने या शिबिरामध्ये आपण सहभागी होऊया. तसेच या शिबिरासाठी आपण दीडशे रुपये शुल्क हे ठेवलेलं आहे. याच्यामध्ये दररोज येताना त्यांना लाठीकाठी, पद्य, बोधकथा, दंड वगैरे हे साहित्य आपण त्यांना देणार आहोत.